मंत्रालयाच्या राजशिष्टाचार विभागातील अधिकाऱ्यांना ध्वजारोहण आणि ध्वजवंदन यातला अर्थ कळत नाही का, हे विचारण्याची वेळ आता आली आहे. कारण 26 जानेवारीला पालकमंत्र्यांनी ध्वजारोहण करावं असा शासन निर्णय मंत्रालयाच्या राजशिष्टाचार विभागाकडून काढण्यात आलाय. पालकमंत्र्यांपाठोपाठ 26 जानेवारी 2025 ला ध्वजवंदन कोण कोण करणार याची यादी देखील प्रकाशित झाली आहे. मात्र ही यादी ध्वजारोहण कोण करणार याची नाही तर ध्वजवंदन कोण करणार याची असणं अपेक्षित होतं. कारण 15 ऑगस्टला ध्वजारोहण होतं आणि 26 जानेवारीला ध्वजवंदन होतं. पण 15 ऑगस्टला ध्वजारोहण आणि 26 जानेवारीला ध्वजवंदन असं का? ध्वजारोहण आणि ध्वजवंदन यात नक्की फरक काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. 15 ऑगस्टला ध्वजारोहण होतं आणि 26 जानेवारीला ध्वजवंदन होतं. आपण या गोष्टीकडे फारसं लक्ष देत नसलो तरी सध्या चालू असलेल्या चर्चांमुळे हा फरक लक्षात आल्यानंतर ध्वजारोहण ध्वजवंदन यात नक्की फरक काय आहे असा प्रश्न उभा राहतो. तसंच या मागे काय कारण असू शकतं असा देखील मनात विचार येतो. म्हणूनच यातला फरक काय आहे तेच जाणून घेऊयात. आपल्या देशाचा अभिमान आपला तिरंगा 15 ऑगस्ट अर्थातच स्वातंत्र्य दिनी आणि 26 जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिन हे दोन्ही दिवस आपल्यासाठी राष्ट्रीय सण आहेत. यावेळी प्रत्येक जण आपल्या भारत देशाची शान असणारा तिरंगा फडकवतो. पण स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज फडकवण्यात फरक आहे. या दोन्ही दिवशी आपण दोन वेगवेगळ्या प्रकारे ध्वज फडकवतो, ज्यातील एकाला ध्वजारोहण आणि दुसऱ्याला ध्वजवंदन म्हणतात. स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी तिरंगा स्तंभाच्या खालच्या बाजूस बांधला जातो. नंतर ध्वजाला दोरीने वर नेऊन फडकवतात. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या स्मरणार्थ ध्वजारोहण केलं जातं. जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ब्रिटिश सरकारचा ध्वज उतरवून भारताचा ध्वज फडकवण्यात आला होता. यामुळेच 15 ऑगस्टला तिरंगा वर खेचून फडकवतात. प्रजासत्ताक दिनी म्हणजेच 26 जानेवारी रोजी ध्वज स्तंभाच्या वरच्या बाजूस बांधला जातो. त्यानंतर ध्वज केवळ फडकवला जातो. देश आधीच स्वतंत्र असल्याचा संकेत म्हणून ध्वजवंदन केलं जातं. यावेळी स्वातंत्र्य दिनाप्रमाणे तिरंगा वर खेचून फडकवला जात नाही. दरम्यान प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला पालकमंत्र्यांनी ध्वजारोहण करावं असं परिपत्रक राजशिष्टाचार विभागानं काढलं. यानंतर महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयातील राजशिष्टाचार विभागात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांना ध्वजारोहण आणि ध्वजवंदन यातील फरक कळत नाही का असा प्रश्न सध्या अनेक जण विचारत आहेत. 15 ऑगस्टला ध्वजारोहण केलं जातं आणि 26 जानेवारीला ध्वजवंदन केलं जातं. परंतु मंत्रालयाच्या राजशिष्टाचार विभागाकडून काढलेल्या परिपत्रकात 26 जानेवारीला ध्वजवंदनाऐवजी ध्वजारोहण करावं असा उल्लेख केल्यानं त्यांच्या या चुकीमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात टीकेचा सामना करावा लागतो. यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.